6 जून 1674 रोजी हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. महाराज हिंदवी स्वराज्याचे पहिले छत्रपती झाले. महाराष्ट्राच्या इतिहासातील हा एक सोनेरी क्षण मानला जातो. आज या दिवसाबद्दल जरी ऐकलं तरी अंगावरती काटा उभा राहतो. हा राज्याभिषेक ज्यांनी अनुभवला असेल ते किती भाग्यवान असतील. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक झाल्यानंतर थोड्या दिवसात म्हणजेच 3 महिन्यांनी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक झाला होता. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये की महाराजांचा दुसरा राज्याभिषेक कोणी केला आणि महाराजांचा दुसरा राज्याभिषेक का करण्यात आला. नमस्कार, मी आशिष. 6 जून 1674ला Gaga Bhatt यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला होता. पण त्यानंतर अश्विन शुद्ध पंचमी म्हणजे 24 सप्टेंबर 1674ला महाराजांचा दुसरा राज्याभिषेक करण्यात आला. अशी माहिती शिवराज्याभिषेक कल्पतरू या संस्कृत ग्रंथामध्ये दिलेली आहे. अनिरुद्ध सरस्वती यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथामध्ये निश्चलपुरी गोसावी व गोविंद या दोन व्यक्तींचा संवाद काव्यरूपात दिलेला आहे. त्या ग्रंथामध्ये असे लिहिले आहे की Gaga Bhatt यांनी केलेल्या राज्याभिषेकामध्ये अनेक चुका झाल्या आणि त्याचे विपरीत परिणाम हे महाराजांना भोगावे लागले. त्यामध्ये प्रतापगडावर वीज पडली, महाराजांची पत्नी काशीबाई यांचा मृत्यू झाला, राजमाता जिजाऊ यांचा राज्याभिषेकानंतर फक्त 12 दिवसांनी मृत्यू झाला. अशा अनेक चुका या ग्रंथामध्ये दिल्या आहेत. हे लक्षात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तांत्रिक म्हणजेच पुराणोक्त पद्धतीने राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. या ग्रंथामध्ये काय माहिती आली आहे ते आता आपण सविस्तर पाहूया. राज्याभिषेकाच्या वेळी गडाच्या शिरकाई भवानीची पूजा झाली नव्हती. सिंहासनास आधार देण्यासाठी मंत्रविद्येचा आश्रय घेण्यात आला नव्हता. गडाच्या महाद्वाराचे रक्षण करण्यासाठी देवाचे पूजन झाले नाही. सिंहासन रोहणाच्या वेळी चालत असताना संभाजी महाराजांच्या मस्तकावरून 2 मोती वगळले. शिवाजी महाराजांच्या जवळील कट्यार म्यानबद्ध नाही असे त्यांना आढळून आले. राज्याभिषेकानंतर मिरवणुकीसाठीच्या रथात महाराज चढत असताना रथाचा आस वाकला, म्हणून महाराजांनी गजारूढ होऊन म्हणजेच हत्तीवर स्वार होऊन मिरवणूक पूर्ण केली. धनुष्याची प्रत्यंचा ओढत असताना महाराजांच्या बोटातली अंगठी उघडून पडली. एकंदरीतच हे सगळे अपशकुन झाल्यानंतर निश्चलपुरी महाराजांना येऊन भेटले आणि त्यांनी सांगितले, हे राजा, राज्याभिषेकानंतर 13व्या, 22व्या, 55व्या व 65व्या दिवशी अशुभ घटना घडतील. महाराजांनी प्रथम या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, पण 13व्या दिवशी राजमाता जिजाऊ देह ठेवून गेल्या. 22व्या दिवशी रायगडावर एक हत्ती मरण पावला. हे आणि असले अजून काही प्रकार घडल्यावर महाराजांनी निश्चलपुरींना बोलवून घेतले आणि सांगितले, आपल्या बोलण्याचा पडताळा मला आला आहे. हे लक्षात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तांत्रिक म्हणजेच पुराणोक्त पद्धतीने राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. चांगला दिवस म्हणजेच अश्विन शुद्ध पंचमीला महाराजांचा राज्याभिषेक पूर्ण झाला. निश्चलपुरी गोसावी यांनी महाराजांचा राज्याभिषेक पूर्ण केला.
हा राज्याभिषेकाचा सोहळा हा अतिशय साध्या पद्धतीने पार पडला. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करून जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.